आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने पालिकेसमोर माजी नगरसेवक उपजिल्हा प्रमुख शकील सय्यद यांच्या नेतृत्वाखाली शंखध्वनी आंदोलन करण्यात आले. निवेदन मोहन माळी यांनी स्वीकारले. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये मानव गवंडी, दीपक कळसे, विभाग प्रमुख अशोक चव्हाण, रामराव थोरात, फजल हवलदार, अरुण कुपाडे, तात्यासाहेब बामणे, जमीर नालबंद, राजू खान, सोन्या गोरी, नितीन धुमाळ, मिलिंद पिसे, संग्राम दमामे, पैगंबर संदे आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लावल्याशिवाय पाणी चावीला येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि ती सातत्यानं रस्ते उकरायचं काम सुरू आहे. त्या ठिकाणी तुमची यंत्रणा सज्ज पाहिजे. ज्या ज्या वेळेला पाईप लिकेज होत्या, ही पाईप लिकेज होणार, मग परत लोकांना पाणी न आल्यानंतर मग लोक इथे तक्रार देणार, मग तुमचा पाणी पुरवठा विभाग जागा होणार, मग ते म्हणणार आमचं काम नाही, आम्ही त्यांना सांगितलंय, मग ते तिकडे त्या बांधकाम विभागाला सांगणार, मग त्यांचा प्लंबर उपलब्ध करणार.
भैया, व्हिडिओ काढायचा व्हिडिओ, हा व्हिडिओ आहे ना?
यामध्ये जवळजवळ चार चार दिवस जायला आहे. त्यामुळं पाणी पुरवठा विभागाची यंत्रणा जी आहे प्लंबर लिकेज काढणारी, ती सुद्धा सातत्यानं ज्या ठिकाणी खोदकाम चालू आहे त्या ठिकाणी तुमचा माणूस जर थांबला आणि या ठिकाणी आपली पाईपलाईन आहे सांगितलं तर त्या ठिकाणी ते खोदकाम करतानाच तो योग्य पद्धतीने करेल आणि लिकेज सुद्धा टाळलं जाईल. परंतु तुम्ही इथं ते तिकडं त्या ड्रायव्हरला काय माहित नसते, ते येतोय आपटती पाईप फुटते, तुम्ही पाईप आहे. त्यामुळं यंत्रणा जर आपण व्यवस्थित ठेवली, कामकाजामध्ये सातत्य ठेवलं तर या शहरातील जनतेला पाणी पुरवठा व्यवस्थित होईल. याची आपण काळजी घ्यावी एवढी माझी विनंती आहे. त्याच्यावर तुम्ही पोस्ट द्या, ती आपली तुम्हाला विनंती आहे.
प्रशासनाचा पालिका प्रशासनाचा पालिका प्रशासनाचा पालिका प्रशासनाचा प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचा, पाणी पुरवठा विभागाच्या भोंगळ कारभाराचा, पाणी पुरवठा विभागाच्या भोंगळ कारभाराचा, पाणी पुरवठा विभागाच्या भोंगळ कारभाराचा. समान दाबाने पाणी पुरवठा झालाच पाहिजे. समान दाबाने पाणी पुरवठा झालाच पाहिजे. समान दाबाने पाणी पुरवठा झालाच पाहिजे. पालिका प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचा, पालिका प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचा, पालिका प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचा, पाणी पुरवठा विभागाच्या नावानं, पाणी पुरवठा विभागाच्या नावानं, अरे पाणी पुरवठा विभागाच्या नावानं.
आज या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं इस्लामपूर पालिकेचा पाणी पुरवठ्याचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आणण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी, शिवसैनिकांनी शंखध्वनी करत या ठिकाणी हे आज आंदोलन केलेलं आहे. आणि एक कोमात असलेलं पाणी पुरवठा विभाग यांना जाग आणण्यासाठी खरं तर ही छोटीशी झलक शिवसेनेनं आज दिलेली आहे. परंतु कामात जर सुधारणा झाली नाही तर मात्र आम्हाला यापेक्षाही तीव्र आंदोलन करावं लागेल, याची दखल मुख्याधिकाऱ्यांनी घ्यावी. आमचं दुर्दैव असं आहे की आज या ठिकाणी सोमवार असून सुद्धा या ठिकाणी एकही अधिकारी या पालिकेमध्ये उपलब्ध नसल्यामुळं या ठिकाणी जे आमचं निवेदन आहे ते या ठिकाणी माळी साहेब म्हणून क्लार्क आहेत, त्यांच्याकडे हे निवेदन आम्ही सोपवलेलं आहे.
हॅलो. हां हाँ आया तो एक पाँच मिनट आया.
परंतु पालिका प्रशासनानं या चार वर्षामध्ये या शहराची वाट लावण्याचं काम केलेलं आहे.
नहीं नहीं, पाँच मिनट में आया. हाँ हाँ हाँ.
या शहरातील एकही व्यवस्था आज अस्तित्वात आहे असं मला वाटत नाही. पालिकेमध्ये जे जे विभाग आहेत, पाणी पुरवठा असेल, स्वच्छता विभाग असेल, कर नियोजनाचा विभाग असेल, इलेक्ट्रिक विभाग असेल, एकाही विभागामध्ये कोणाचा कोणाला पायपोस नाही आणि ही यंत्रणा फक्त झोपेचं सोंग घेऊन चाललेला आहे. त्यामुळे या शहरातील जनतेचा सातत्यानं पाण्याचा प्रश्न गंभीर झाल्यामुळं अनेक विषय असताना सुद्धा आज फक्त पाणी या विषयावर शिवसेनेच्या वतीनं आम्ही आंदोलन छेडलेलं आहे. आमच्या काही मागण्या ज्या आहेत त्या काही आवाढव्य मागण्या नाहीत. आम्ही त्यांना फक्त समान दाबानं पाणी पुरवठा करा, तुम्ही दोन वेळा जे आम्हाला पाणी देताय ते पंधरा वीस मिनिटं सुद्धा येत नाही, त्याला विद्युत मोटार जोडल्याशिवाय पाणी येत नाही. म्हणून आमची त्यांना साधी मागणी आहे की जो पाण्याचा साठा करण्यासाठी इस्लामपूर शहरामध्ये आठ नऊ टाक्या ज्या आपल्याकडे पाण्याच्या उपलब्ध आहेत त्या टाक्या जर तुम्ही पूर्ण क्षमतेनं भरल्या तर निश्चितपणानं पाणी नळधारकाला प्रेशरनं मिळेल आणि ते पाणी विद्युत मोटर न लावता सुद्धा त्यांना मिळेल. हे पाणी सगळं मिनिमम एक तास सकाळी आणि एक तास संध्याकाळी अशी व्यवस्था करावी अशी आम्ही शिवसेनेच्या वतीनं मागणी केलेली आहे. ही पहिली आमची मागणी आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की या शहरामध्ये जो तुम्ही पाणी पुरवठा करताय, पाणी पुरवठा करत असताना जो काही तुम्ही पाणी पुरवठा करताना सोड व्हॉल सोडता तो व्हॉल सुद्धा पूर्ण क्षमतेनं सोडला जात नाही. कारण अनेक उपनगरामधील तक्रारी आलेल्या आहेत त्या ठिकाणी पाणी काही वेळेला जर व्हॉल पूर्ण सोडला तर पाणी नळाला येतंय, पाणी जर अर्धाच व्हॉल सोडला तर मात्र पाणी विद्युत मोटर लावल्यानंतर थोडं थोडं येतंय, अशी अवस्था आहे. आणि मग हा सगळा कारभार नियोजन शून्य असल्यामुळं यामुळं पाणी पुरवठा विभागाचे जे काही अधिकारी असतील त्यांनी स्वतः यामध्ये लक्ष घालावं आणि या ठिकाणी याची व्यवस्था करावी अशी मागणी आहे. या शहरामध्ये दोन हजार आठ ला एक ठराव झालेला होता की मागल त्याला नळ कनेक्शन, परंतु आज अवस्था काय आहे प्रशासन काळामध्ये?
एक एक अर्ज पाणी पुरवठा कनेक्शनसाठी जर दिला तर सहा सहा महिने त्याला हेलपाटे घालावे लागतात. पाणी नवीन कनेक्शन का तुम्ही देत नाही? पाणी पुरवठा आपल्याकडे भरपूर आहे. जो काही यंत्रणा आपली आहे ती तुम्ही सक्षम करा, फक्त नियोजन करा. नियोजन तुम्ही केलं तर या शहराला पाणी पुरवठा खूप आहे. कारण जो पाण्याचा डोह तांबव्याचा आहे तो एका आपल्या शहराला पूर्ण पाणी पुरून उरल, आसपासच्या तालुक्यातला पाणी पुरवठा आपण करू शकतो, इतकी यंत्रणा आपल्याकडे आहे. फक्त नियोजन शून्य कारभार असल्यामुळं हा ही सगळी व्यवस्था बिघडलेली आहे. शिवसेनेच्या वतीनं पुन्हा एकदा मी आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की हा पाणी पुरवठा विभाग तुम्ही सक्षम कराल आणि निश्चितपणानं आमच्या मागण्या मान्य करून या शहरामध्ये पाणी पुरवठा व्यवस्थित कराल अशी आशा या ठिकाणी आज मी व्यक्त करतोय. परंतु या शहरामध्ये बरेच ठिकाणी कामकाज सुरू आहे, खोदकाम सुरू आहे, वेगवेगळ्या कंपन्यांचं खोदकाम सुरू असतंय. त्या ठिकाणी सुद्धा पाणी पुरवठा व्यवस्था ज्या ठिकाणी पाईपलाईन आपली केलेली आहे, आपला माणूस त्या ठिकाणी पाहिजे. त्या ठिकाणी त्या कामगाराला किंवा त्या इंजिनियरला तिथल्या जो कोण खोदकाम करणार आहे त्याला माहिती पाहिजे की या ठिकाणी पाईप पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन आहे आणि तुम्ही या ठिकाणी खोदकाम करताना योग्य पद्धतीने करा. तरी सुद्धा जर का पाण्याची पाईप लिकेज झाली तर त्या क्षमतेनं तुमचे प्लंबर लिकेज काढण्यासाठी त्या क्षणाला त्या ठिकाणी जर उपस्थित असले तर पाणी पुरवठा विस्कळीत होण्याचं कारण नाही असं आम्हाला वाटतंय. म्हणून आमची वारंवार विनंती आहे की तुम्ही योग्य पद्धतीने त्या ठिकाणी काम करा, निश्चितपणाने तुम्ही शहराला न्याय द्यावा अशी आमची मागणी आहे. या ठिकाणी जर सातत्याने या नगरपालिका प्रशासनाचा विचार केला तर या शहराची पिळवणूक सुरू आहे. आज फक्त पाण्याचा विषय घेऊन शिवसेना यामध्ये उतरलेली आहे. आता काही पुढच्या ज्या आमच्या योजना आहेत, मग येण्याचा विषय असेल, स्वच्छतेचा ठेका असेल किंवा इतर काही विषय असतील, त्याच्यावर सुद्धा निश्चितपणानं येणाऱ्या आठ पंधरा दिवसामध्ये तीव्र आंदोलन छेडलं जाईल. जोपर्यंत प्रशासनाकडून या शहरातील जनतेला न्याय मिळणार नाही तोपर्यंत हा शिवसैनिक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी मी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.